आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उबाठा व बसप आघाडीचे अधिकृत उमेदवार. जत नगरपरिषद.निवडणूक दोन हजार पंचवीस. जतच्या सर्वांगीण विकासासाठी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिंदे सुरेश बाबुराव सरकार हे राष्ट्रवादीचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक एकमधील राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार श्री कांबळे योगेश हरी व सौ देवकर मेघा संतोष. प्रभाग क्रमांक दोनमधील नगरसेवक पदाचे उमेदवार आत्ते शरणप्पा तम्मना, सौ पाटील गौरी प्रशांत. प्रभाग क्रमांक तीन चंपन्नावर सागर अण्णासाहेब, सौ चव्हाण हेमा शरद. प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार नगराध्यक्ष पक्षाचे उमेदवार सुखदेव शिंदे सरकार कायम आहे. प्रभाग चारमधील बसपचे अधिकृत उमेदवार साबळे संतोष रमेश आणि सौ जमादार तस्लीम जिलानी हे दोघेही घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. हत्ती सॉरी का हत्ती चिन्हावर घड्याळ लढवित आहेत.
प्रभाग क्रमांक पाच गौंडी इम्रान इक्बाल, सौ येडके सारिका योगेश. प्रभाग क्रमांक सहा मध्ये सचिव सुरेश, सौ कणसे शारदा अरुण. प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार श्री शिंदे स्वप्नील सुरेश, सौ केंचार अर्चना बाजी केंगार.
केंगार केंगार
प्रभाग क्रमांक आठमधील उमेदवार चौगुले हेमंत आशाराम, सौ पाटणकर सुवर्णा दीपक. प्रभाग क्रमांक नऊ येडके लक्ष्मण नामदेव, रेश्मा शहानवाज नदाफ. प्रभाग क्रमांक दहा इनामदार मोहतीन मोहम्मद युसुफ, सौ बामणे सुवर्णा बाळासाहेब. प्रभाग क्रमांक अकरा जगताप संग्राम प्रमोद, सौ आकी मीनाक्षी शरणप्पा, सौ शिंदे प्राजक्ता अभिजित. असे एकूण आपले तेवीस अधिक एक तेवीस अधिक नगराध्यक्षपदाचे एक सुरेश सरकार असे एकूण चोवीस उमेदवार आपले आघाडीचे उमेदवार आहेत.
हां, ठीक आहे. नगर या आघाडीचे प्रमुख आमचे नेते आदरणीय माजी आमदार जगताप साहेब, जिल्हा परिषदचे माजी सदस्य आदरणीय खाडे साहेब, जत नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आप्पासाहेब पवार साहेब, कंगरे साहेब, भोसले साहेब, आज जगताप साहेबांनी आमच्या आघाडीची यादी जाहीर केलेली आहे आणि त्याप्रमाणे जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस, बसप आणि उबाठा शिवसेना यांनी एकत्रित करून निवडणूक लढवते.
उभार.
अतिशय प्रभावी उच्च शिक्षित असे आम्ही उमेदवार दिलेले आहेत. जनतेच्या पुढे जाऊन आम्ही निश्चितपणानं या शहराचा विकास करण्यासाठी, या शहराला वेगळी चालना देण्यासाठी आम्ही निश्चितपणाने पॅनल उभा केलेले आहे. आज आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब हे अर्थमंत्री आहेत, तिजोरीची चावी त्यांच्या हातात आहे. त्यामुळे आमच्या या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना कुठल्या प्रकारची निधी त्यांना कमी पडणार नाही. अजितदादांनी या लाडक्या बहिणींच्यासाठी बजेटमध्ये आर्थिक तरतूद केलेली आहे. त्यामुळं अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी आमच्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, त्यांचे हात बळकट करण्यासाठी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या उमेदवारांना प्रचंड मतानं विजयी करावं ही कळकळीची विनंती.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.